नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सिंधुदुर्गातील कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीतील करुळ गावामध्ये आपण एक नवीन साडेआठ साडे अठरा गुंठे जागा आणि फार्म हाऊस बघायला आलो. Two B H K farm house आहे. साधारण तेराशे ते चौदाशे स्क्वेअर फूटचं हे फार्म हाऊस आहे. तर आपण बघतोय पूर्णपणे डांबरी रस्त्याला टच आपली प्रॉपर्टी आहे. कॉर्नर प्लॉट आहे. कणकवली फोंडाघाट रस्त्याला लगत आपली ही प्रॉपर्टी आहे. आणि बघितलं तर पूर्णपणे वाडी वस्तीत आपला हा फार्म हाऊस प्लॉट आहे. तर समोरच्या बाजूलाच आपल्याला एंट्रीला दिसेल की आपलं हे मेटलचं गेट आहे. तर आता आपण आपलं फार्म हाऊस कसं आहे ते बघायला सुरू करणार आहोत. एंट्रीपासूनच आपल्याला एक सुंदर बगीचा दिसतोय. तर आतमध्ये पूर्ण आता फिरून बघणार आहोत. तर आपण फार्म हाऊसच्या पूर्ण आसपासचा परिसर बघतोय. तर लागवड आपण बघतोय विविध प्रकारची आहे. समोरच्या बाजूला तिकडे पण बघितलं आपण एंट्रीचं मेन गेट आहे, तिथून एंट्रन्स आपला आहे. समोर आपल्याला दिसेल आंब्याची कलमाची पण लागवड आहे. पाच ते सहा आंब्याची लागवड दिसतेय. तसंच नारळाची पण लागवड आपल्याला पूर्ण ह्या आपल्या प्लॉटला दिसतेय. आणि पाण्यासाठी मगाशी म्हटलं तुम्हाला दोन बोअरवेल आहेत. आपल्याला बारामाही पाणी पुरवठा होतो, त्याच्यामुळे झाडांनाही अगदी व्यवस्थित पाणी मिळून जातं. आपण बघतोय पूर्ण परिसर. ह्याच्यामध्ये काही काजूची झाडं आहेत, चिकूची आहेत, फणस आहेत, काही बांबू आहेत. अशी वेगवेगळ्या झाडांची लागवड ह्या जागा मालकांनी इथे केलेली आहे. तर आपण पूर्ण आपला हा साडे अठरा गुंठ्याचा वर्ग एक Agriculture Plot आणि फार्म हाऊस फिरून बघतोय. तर मागच्या बाजूने आपण प्लॉटमध्ये एंट्री करून आत आलोय. पूर्ण आपल्याला दिसतोय हा परिसर. इथे आपली पूर्ण लागवड केलेली आपल्याला दिसते या बाजूला. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आणि फुलझाडं आहेत, ज्याच्यात आपल्याला चार पाच फणसाची झाडं आहेत. तसंच नारळाची पण आपल्याला लागवड आहे. आणि प्रॉपर आपण बघतोय माती प्लॉट आहे आणि प्लॉटला पूर्ण तारेचं कंपाऊंड केलेलं आहे, त्याच्यामुळे हद्दी आपल्या निश्चित आहेत या प्लॉटच्या. आपल्याला दिसेल पूर्ण एक व्यवस्थित नियोजन करून ही लागवड केलेली आहे. आपल्याला साधारण बारा ते पंधरा नारळाची झाडं धरती आपल्याला ह्याच्यात आहेत. तसंच आपण बघतोय पाण्यासाठी आपल्याला दोन बोअरवेल आहेत, त्यामुळे बारामाही आपल्याला पाण्याचा पुरवठा होतो. एंट्रीच्या बाजूला आपल्याला एक आपला फोंडाघाट साकेडी रस्ता आहे. शिवाय मेन एंट्रन्सला समोरला आपल्याला कणकवली फोंडाघाट रोड आहे आणि इथनं मुंबई गोवा हायवे अगदी आपल्याला अडीच किलोमीटर अंतरावर आहे. जवळची जर बाजारपेठ म्हणायला गेलात इथून तर आपल्याला फोंडाघाटची बाजारपेठ अगदी नऊ ते साडेनऊ किलोमीटरवर आहे. तसंच कणकवली शहर आणि बाजारपेठ अगदी आपल्याला सात किलोमीटरवर आहे. कणकवलीचं रेल्वे स्टेशन देखील आपल्याला अगदी दहा किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर आपण आता आपलं ह्या बाजूला असलेलं फार्म हाऊसही बघणार आहोत. एक व्यवस्थित फार्म हाऊस आहे आपलं.
आपलं हे फार्म हाऊस बघायला आपण सुरू करतोय. एंट्री समोरून केली आहे आपण. पहिलाच जो आपल्याला दिसतोय बाहेरच्या बाजूला व्यवस्थित एक छान असा व्हरांडा आहे. तिथून आपला गार्डन आणि आसपासचा पूर्ण परिसर आपल्याला बघायला मिळतोय. आपल्याला दिसतंय नारळाची लागवड पण आहे. तारेचं पूर्ण कुंपण आपल्या प्लॉटला आहे. बाजूने एक रस्ताही आहे. चांगली ही फार्म हाऊस प्रॉपर्टी बघतोय. तर आता आपण आपल्या फार्म हाऊसमध्ये एंट्री करणार आहोत. आपल्याला दिसतंय आत आल्यावर आपल्याला जो लागतोय तो आपला हॉल आहे. व्यवस्थित मोठा हॉल आपल्याला इथे मिळतोय आणि व्हेंटिलेशनला खिडक्या पण आपल्याला व्यवस्थित आहेत आणि पूर्णपणे आर सी सी बांधकाम असलेलं आपलं हे फार्म हाऊस आहे. टू बी एच के साधारण तेराशे ते चौदाशे स्क्वेअर फूट आहे. ह्या बाजूला आपल्याला दिसते एक स्टोअर रूम आणि टेरेसवर जाणारा आपला जिना आहे. हॉल बघितल्यावर आपण पुढे जाणार आहोत. एक व्यवस्थित आपल्याला पॅसेज दिसतोय. समोरच आपली देवखोली आपल्याला बघायला मिळते. ती पण एक मोठी आणि व्यवस्थित केलेली आहे. पुढे आल्यावर आपल्याला दिसेल या बाजूला आपली बेडरूम आहे. सामान ठेवायला वरती लॉफ्ट पण आहेत. व्यवस्थित स्पेस बेडरूमला दिलेली आहे.
तर आपल्याला दिसेल ह्या बाजूला आपली दुसरी बेडरूम आहे. इथे पण एक चांगली स्पेस आहे, सामान ठेवायला लॉफ्ट आहेत आणि चांगली स्पेशियस रूम आपल्याला इथे मिळून जाते. तिथून पुढे आलं की आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, समोर वॉश बेसिंग, इंडियन टॉयलेट आहे आपल्याला इथे. चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा इथे यूज झालेला दिसतोय. जागा मालकांनी स्वतः हे बनवून घेतलेलं असल्यामुळे व्यवस्थित मेंटेन असं हे फार्म हाऊस आहे. आपल्याला दिसेल किचनमध्ये पण चांगली स्पेस आहे. किचन ओटा पण एक चांगला आहे, वरती लॉफ्ट आहे. बोरवेलचे पंप पण आपल्याला तिथेच कनेक्शन उपलब्ध आहे. पाठच्या बाजूला आपली ही ड्राय बाल्कनी ज्याला म्हणतो ती इथे आहे. तर व्यवस्थित मेंटेन असं आपलं हे फार्म हाऊस आपण बघितलंय.
तर कणकवली करूळमधला आपण हा साडे अठरा गुंठ्याचा प्लॉट आणि त्यातलं हे आपलं two B H K farm house पूर्ण फिरून बघितलं आहे. पूर्ण प्लॉटला आपल्या साडे अठरा गुंठे वर्ग एक प्लॉट असल्यामुळे आपल्याला जर हा प्लॉट घ्यायचा असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पूर्ण प्लॉटला आपल्याला तारेचं कुंपण केलेलंच आहे, त्याच्यामुळे प्रॉपर आपल्याला डिमार्केशन या प्लॉटचं झालेलं आहे. आणि प्लॉटमध्ये पूर्ण व्यवस्थित लागवड आहे. नारळाची एक आपल्याला चौदा पंधरा झाडं आहेत, तसंच जर तुम्ही म्हणायला गेलात तर चार पाच फणसाची आहेत, बाकी अन्य फळझाडं फुलझाडं आहेत. आंब्याची पण आपल्याला पाच सहा कलमं इथे मिळून जातात. बाकी चिकू, लिंबू अशी विविध प्रकारची लागवड आपल्याला ह्या प्लॉटमध्ये जागा मालकांनी केलेली आहे. आणि पाण्याच्या सोयीसाठी आपल्याला दोन बोअरवेल स्वतंत्र आपल्या बोअरवेल आहेत, जागा मालकाने आपल्या प्लॉटमध्ये केलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बारामाही पाण्याचा इथे पुरवठा होतो. पाण्याची आपल्याला कोणतीच अडचण इथे भासत नाही. लाईटसाठी लाईटचा पोल पण आपल्या प्लॉटच्या इथे आलेलाच आहे. शिवाय इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर कणकवली शहर आणि बाजारपेठ आपल्याला अगदी सात किलोमीटरवर आहे. तसंच कणकवलीचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी दहा किलोमीटरवर आहे. शिवाय अजून एक जवळची इथनं बाजारपेठ आपल्याला फोंडाघाटची बाजारपेठ आहे, ती पण आपल्याला अगदी नऊ साडेनऊ किलोमीटर अंतरावर आहे. दैनंदिन गरजेच्या गोष्टी आपल्याला एक ते दीड किलोमीटरवर इथून मिळून जातात. शिवाय आपला मुंबई गोवा जो हायवे आहे तो आपल्याला अगदी अडीच किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि पूर्णपणे डेव्हलप अशी ही प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे लागवड केलेलीच आहे. आपल्याला क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी मिळते. स्वतंत्र सातबारा नकाशा या प्रॉपर्टीचा आपल्याला उपलब्ध आहे. तर ह्या सा-, ह्या प्रॉपर्टीची जर आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट आजच तुम्ही निश्चित करा. शिवाय ह्या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलं आहे ते साठ लाख रुपये आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. धन्यवाद.